नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आम्ही आमच्या घराशेजारी अगदी छोटीशी भाज्यांची बाग बनवली आहे. त्याच्यामध्ये आम्ही लावलेलं आहे Bhendi, Padaval, टोमॅटो, लाल हिरवा माठ, असं बऱ्याच भाज्या आहेत. चला तर बघूया. ही आहे ताजी ताजी हिरवीगार Bhendi, ज्याच्यामध्ये असतात पोषक तत्वे आणि प्रथिने अगदी भरपूर प्रमाणात. तर हा आहे लाल आणि हिरवा माठ. पालेभाजी अगदी शरीरासाठी खूप फायदेशीर असते. चवीलाही या भाज्या खूप छान लागतात. या पालेभाज्या चपाती किंवा भाकरीसोबत एकदम खूपच कमाल लागतात. बरं, हे आहे Padaval. अगदी लांब लचक अशी वेल आहे बघा. त्याला असे हिरवेगार Padaval लटकले आहेत. छान Padaval अगदी मध्यम आकाराचं असं हिरवगार आहे. पडवळाची भाजी आमच्याकडे तर खूप लोकांना आवडते. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून कळवा. बरं, पडवळाची भाजी पचायलाही हलकी असते, आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. पडवळापासून पडवळाची भाजी, भरलेलं Padaval असे बऱ्याच भाज्या बनवल्या जातात. हे आहे टोमॅटोचे झाड. टोमॅटो थोडे कच्चे आहेत. बरं, हे पिकले की याच्यापासून टोमॅटोचं सार, टोमॅटोची चटणी, टोमॅटो सूप असे बरेच पदार्थ बनवले जातात. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतात. चला तर पुढे कोणती भाजी अजून आहे बघूया. पुढे आहे मुळ्याची भाजी. तर हा मुळा आहे. बरं, मुळ्याची भाजी पौष्टिक असते, आरोग्यासाठी खूप फायदेशीर देखील असते. जसं की पचनसंस्था सुधारते. मुळ्याचा उपयोग कोशिंबीर, भाजी किंवा पराठ्यांमध्ये देखील केला जातो. मुळा ही कमी वेळेत तयार होणारी भाजी आहे. त्याची लागवड करणं अगदी सोपं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर RForRahilला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.